कल्याणमध्ये घराचे छत कोसळून कुटुंबातील 4 जण जखमी. मुसळधार पावसामुळे कल्याणमधील एका घराचं छत कोसळून कुटुंबातील 4 जण जखमी झाल्याची घटना शुक्रवारी 28 तारखेला दुपारच्या सुमारास घडली आहे. जखमीमध्ये 2 लहान मुलांचा समावेश असून सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. जोरदार पावसामुळे कल्याण पूर्वेतील लोकग्राम न्यू जिम्मीबाग परिसरातील चाळीतील चंद्रपूरकर चाळीतील हरिओम प्रजापती यांच्या घराचे छत कोसळले. घरात कुटुंब झोपलेलं असताना ही घटना घडली आहे. या घटनेत 4 जण जखमी झाले. या जखमींमध्ये 2 लहान मुलांचा देखील समावेश आहे. या चारही जणांना कल्याण डोंबिवली महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. शिवपूजन प्रजापती वय 25 वर्ष, प्रिन्स प्रजापती वय 13 वर्ष, ललिता प्रजापती वय 32 वर्ष, उर्मिला प्रजापती वय 45 वर्ष, ज्योती प्रजापती वय 16 वर्ष, प्राची प्रजापती वय 18 वर्ष यांचा समावेश आहे. तर जखमींना उपचारासाठी तातडीने महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेविषयी श्रीकांत प्रजापती यांनी सांगितलं की ते कामावर गेले होते. रोज दुपारी उशिरा कामावरून घरी जेवायला येतात. ते कामावरून घरी जेवायला येत होते. त्यांना थोडा उशीर झाला. घराजवळ पोचताच त्यांच्या कानावर एक मोठा असा आवाज आला. त्यांनी पाहिलं तर घराचा पत्रा कोसळून घरातील 4 सदस्य जखमी झालेत. तातडीने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेलं. या घटनेची माहिती मिळताच शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी जखमींना भेट घेऊन त्यांचे घर पुन्हा उभे करणार असल्याचं सांगितलंय. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
आपका मकान गिर गया है, क्या हुआ था?
हम लोग जो ऑफिस में थे, जैसे जैसे मैं रूम के सामने पहुंचा तो अचानक बिजली कड़ी और सब सोए थे, सबको सबको वो गिर गया, मकान गिर गया। तो फिर मैं स्विच बंद किया, फिर सबको पारी पर मैं सबको निकाला फिर यहाँ से. तो सब अचानक हुआ, जो कि घर भी अच्छा था, सब कुछ ठीक था, अचानक में बिजली कड़ के गिर गए. और जैसे मैं वहाँ पे पहुँचा, रूम के सामने खाना खाने गया था, जैसे हम गेट के पास पहुँचा उसके 2 मिनट पहले ही मकान गिर गया. अब मैंने स्विच बंद किया, फिर सबको पारी पार निकाला, फिर वहाँ सबको एक एक करके लेके मैं रुक्मणी बाई में लेके आया.
कितने जन थे घर में, किसी को लगा है क्या?
छः लगा, थोड़ा बहुत सबको लगा है.
मैं यहाँ पे 5 लोग 6 लोग लेके आया हूँ, बाकी 2 बच्चे हैं वो घर पे हैं.
क्या दोपहर को सो रहे थे क्या वो?
हाँ, वो लोग सो रहे थे, बारिश हो रहा था और हम दोपहर का समय था और मैं दोपहर को थोड़ा खाना खाने जाता, आज मैं लेट गया खाना खाने के लिए. जब जैसे मैं पहुँचा वैसे उसके गेट के पहुँचा नहीं, उसके पहले मकान अचानक बिजली कटने की आवाज़ आई और गिर गए. अब उसके बाद सबको चोट लगी, मैं सबको वहाँ से एक एक रिक्शा करके मैं लेके आया फिर यहाँ पे.
कितने जन थे घर में?
टोटल 7 जन घर में थे.